जम्मू काश्मीरमध्ये आतापर्यंत हाती आलेले निकाल आणि कलांनुसार जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सनं 90 जागांपैकी 40 जागा जिंकल्या आहेत, तर काँग्रेसनं 6 जागा जिंकल्या आहेत. या निवडणुकीत नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांची आघाडी होती, तर भाजपनं 29 जागांवर विजय मिळवला आहे. या निवडणुकीत मेहबूबा मुफ्ती यांचा पीडीपी पक्ष सपशेल अपयशी ठरताना दिसत असून मुफ्ती कुटुंबाचा गड मानल्या जाणाऱ्या बीजबेहरा इथून इल्तिजा मुफ्ती हरले आहेत. पीडीपीला केवळ 3 जागा जिंकता आल्या आहेत. आम आदमी पार्टीनं डोडा मतदारसंघात विजय मिळवत आपलं खातं उघडलं आहे. जम्मूमध्ये बहुतांश ठिकाणी भाजपाला तर काश्मीरमध्ये बहुतांश ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्सला आघाडी मिळताना दिसत आहे. नॅशनल कॉन्फरन्सचे ओमर अब्दुल्ला बडगाममधून विजयी झाले आहेत. कलम 370 आणि 35 अ हटवल्यानंतर झालेल्या पहिल्याच निवडणुका आहेत. तसंच इथल्या नागरिकांनी अनेक वर्षांनंतर शांततापूर्ण वातावरणात निवडणुका अनुभवल्या. जम्मू काश्मीरमध्ये 63% अधिक मतदान झालं होतं.